नमस्कार बार्शी तालुक्यातील सर्व नागरिकांना विनंती आहे की महसूल विभागाच्या वतीने पथदर्शी प्रकल्प आपल्या देशाचे आदरणीय पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांचा जन्मदिवस सतरा सप्टेंबर ते आपल्या देशाचे राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती दिनांक दोन ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये सेवा पंधरवडा साजरा केला जात आहे सदरच्या पंधरवाड्यामध्ये महसूल विभागाने दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी प्रत्येक गावामध्ये नकाशावरती असलेले रस्ते ज्यामध्ये पायमार्ग आहेत गाडीमार्ग आहेत असे रस्ते त्याचबरोबर जे रस्ते चालू आहेत मात्र ज्यांची नोंद नकाशावर नाही असे रस्ते आणि ज्या रस्त्यांच्या बाबतीत तहसीलदार यांच्याकडे वाद चालू होते आणि त्यामध्ये निर्णय झालेला आहे आणि रस्ता मंजूर केलेला आहे असे रस्ते हे सर्व रस्ते नकाशावर घेऊन त्यांना विशिष्ट क्रमांक देणे त्यांचे सीमांकन करणे याबाबतची मोहीम आपल्या तालुक्यामध्ये मोठ्या स्वरूपामध्ये या ठिकाणी सुरू झालेले आहे त्याकरिता गावगावामध्ये शिवार फेरीचे आयोजन केलेले आहे त्याचबरोबर जे रस्ते चालू आहेत मात्र नकाशावर नाहीत आणि ज्या रस्त्यांवर ते अतिक्रमण आहे आणि जे र अतिक्रमण काढून आपल्या शेतकऱ्यांना शेतापर्यंत वहिवाटी करता रस्ते उपलब्ध करून देणे गरजेचे आहे अशा सर्व रस्त्यांची यादी ग्राम महसूल अधिकारी तयार करणार आहेत आणि असे सर्व रस्त्यांची यादी ग्रामसभेमध्ये त्या ठिकाणी ठेवून ग्रामसभेची मान्यता घेण्यात येणार आहे अशा ग्रामसभांचं आयोजन आपल्या तालुक्यात सात सतरा सप्टेंबर रोजी आयोजित करण्यात येणार आहे मी पण एका ग्रामसभेला उपस्थित राहणार आहे त्यामुळे सर्व गावाच्या संमतीने असे रस्ते तयार होणार आहेत यामध्ये कोणताही राजकीय हस्तक्षेप होणार नाही आणि पारदर्शकपणे सर्व प्रक्रिया या ठिकाणी सर्व नागरिकांनी पार पाडावी असे आवाहन मी या ठिकाणी करत आहे <coughs> हा एक ऐतिहासिक निर्णय आहे ज्यामुळे कृषी जो आपल्या देशाचा आत्मा आहे शेतकरी जो आपला अन्नदाता आहे त्यांचे जे वादविवाद आहेत रस्त्याबाबत जे तंटे आहेत ते कायमस्वरूपी त्या ठिकाणी मिटणार आहेत कायमस्वरूपी संपणार आहेत आणि अशा पद्धतीने शेतीला जाण्यासाठी कायमस्वरूपी हक्काचे रस्ते मिळाल्यानंतर शेतीमधील उत्पन्न त्या ठिकाणी वाढणार आहे आणि आपला तालुका एक क्षेत्रामध्ये अग्रेसर तालुका होईल आणि विकासाकडे वाटचाल करेल या दृष्टीने हा निर्णय अतिशय महत्त्वाचा आहे त्यामुळे माझी आपल्या माध्यमातून सर्व तालुक्यातील नागरिकांना सर्व जनतेला विनंती आहे या मोहिमेमध्ये सर्वांनी मोठ्या स्वरूपामध्ये सहभागी व्हावे व पारदर्शकपणे कोणताही वादविवाद होऊ न देता राजकीय अभिनिवेश बाजूला ठेवून या यात सहभागी व्हावे आणि ही जी लोक चळवळ आहे ती यशस्वी करावी अशी मी या ठिकाणी सर्व तालुक्यातील जनतेला विनंती करीत आहे तालुक्यामध्ये जी मोहीम रस्ते नकाशावर नोंद घेण्याची आहे रस्ते खुले करण्याची आहे या सर्व मोहिमेला तालुक्यातील जनतेने उत्स्फूर्त आणि अतिशय समजदारीने त्यामध्ये सहभाग नोंदवावा हे आवाहन करतो धन्यवाद